अरे अरे पळा बाई.
अरे गेला पळून.
ए, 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 ए.
अरे देवा.
आ! धर, धर, पेटर पेटर धर पेटर.
अयो. अरे अक्षा सडक्या इकडे ये ना.
संतोष भाऊ, पाऊस भरपूर झाला नाही का?
हा, पाऊस लय झालाय.
अं, पण जेवढा पाऊस झाला ना तेवढी थंडी पण राहील बरं का यावर्षी, आहे की नाही?
हा, दहा वर्षात नाही असा पाऊस झाला.
खूप थंडी राहील पण.
हा, थंडी भरपूर आहे.
हां, कारण थंडी लय राहील भाऊ, अं, वातावरणच सांगते ना.
हा.
नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार नमस्कार. का रे अक्षय,
अ, काय नाही, जरा अ, म्हणलं फिरून यावं लांब.
तू फिरून यावला?
हा, मग तुम्हाला भेटून जावं म्हणलं.
बर, तू कामाला आहे ना तिकडं पाटलाच्या मळ्यात?
हा हा.
बर
ते जोडीदार म्हणले काम तरी कवर करायचं, कधीतरी माझ्या माझ्या मारायची म्हणले, आईश करायची.
हं. बर बर, कुठं फिरायला चालला?
हा, ते काहीतरी असे तिकडं सगळं बर्फ बर्फ. हा, कुल्लू मनाली.
कुन्नू मनाली नाही, कुल्लू मनाली, कुल्लू मनाली.
कुल्लू
खायला याला कुल्लू मनाली, आता कुन्नू मनाली म्हणतोय. हा, आणि अक्षय, पण या असे कपडे ना अवतार तुझा कस काय रे?
कुल्लू आहे का सरपंच?
हा
पाच ड्रेस टाकले शिवायला, पाच.
खरो?
हा, पाच टाकले.
बर,
तर आता कसं आहे, काम करून करून शेवटी मारायचंच, मग घ्यावं म्हणलं फिरून.
हा बर, काय कसे असेच टाकले काय पायजमा शर्ट?
हा, नाही नाही, असे दोन टाकलेत आणि बाकीचे चांगले टाकलेत असे तुमच्यासारखे.
मग हा बर, असं का?
हा, मग हा,
बर, कुल्लू मनालीला चालला. कशाने, विमानाने चालले काय?
नाही नाही, रेल्वेने जायचं म्हणते.
रेल्वेने जायचं.
हा, आता जाता जाता तुम्ही दिसले, मी असं ऐकलंय तिथं स्वेटर आहेत ना लय भारी भारी आहेत ना, ते असं स्वस्त मिळतात.
बर बर, हां हां, बरोबर आहे. बर्फाळ प्रदेश आहे ना, मग तिकडं कसं आहे, त्या मेंढ्यांना खूप केस असतात, शेळ्यांना खूप केस असतात, म्हणजे निसर्गानेच असं अं, त्यांना वरदान दिलेलं आहे.
हा हा,
आणि तिकडं थंडी खूप असते ना, त्याच्यामुळे स्वेटर खरोखर भारी भारी मिळतात बुवा असे.
म- मला आता जात जाता मला आता म- मी चाललोयच तर मला तुम्हाला एक एक आणावं स्वेटर.
हां, आम्हाला एक एक आणतो तुझ्यातर्फे.
हा, मग आता नाही नाही, अहो, माझ्या आता माझ्याकडे एवढे असते तर मी आता किती इकून तिकून गोळा करूनच फिरायला चाललोय.
मग
तुम्ही द्या हजार हजार रुपये.
म्हणजे फिरायला आमच्या पैशावर जाणार मग?
ना हो, मी माझ्या पैशावर जाणार फिरायला, तुम्हाला स्वेटर आणतो तुमच्या पैशात.
हां, असं होय.
हा, आता म्हणते ना हजार रुपये,
केवढ्याला भेटतं?
हजार रुपयाला तर आपल्या इथं भेटतंय.
पण ती भारी क्वालिटी असते तिकडं, अजिबात थंडी वाजत नाही.
नाही नाही, क्वालिटी भारी आहे म्हणायला तिकडं. आणशील का पण नक्की?
शंभर टक्के आणतो तर. आणि मला तुमची साईज तर माहिती आहे आणि यांची बी माहिती आहे मला.
कसं काय माहिती?
आ- अंदाज लावला ना मी आता.
बर बर, ठीक आहे, जाऊ दे. नक्की आणशील ना?
शंभर टक्के आणतो सरपंच.
बर.
चालेल. अक्षय तसं इमानदार आहे बरं का.
हा आता म्हणलं चाललोय तर घेऊन यावा नाही का.
आणि बर,
मला कुठं काय वज होतंय, मला काय डोक्यावर थोडं आणायचं, गाडीत तर टाकून आणायचंय.
हे तर लय पैसे आहेत. थांब, इकडून देतो हजार रुपये तुला. हं.
डोळ्याचं ऑपरेशन झालं का?
नाही नाही तिकडं ते बर्फातलं ऊन लय चमकत ना, म्हणलं इथूनच गॉगल घालून जा.
हं? हा.
धर,
माझे दे हजार.
तुमचे हजार देऊ.
हा.
तुम्ही कधी देता?
मी देईन तुम्हाला एक दोन दिवसात.
बर.
माझ्याकडे आहेत पण ते पाचशेच्या नोटा आहेत जादा.
हं. हं. अरे दम धर, देतोय ना.
मला मला सुट्टे लागत आहेत ना शंभराचे.
नाही वार आहे.
नक्की अक- अक्षय नक्की आण बरं का.
हा शंभर टक्के आणतो सरपंच, माझ्यावर विश्वास आहे ना.
तू कधी तू कधी म्हणजे दारू बिरू पित असतो, पण ठेवलाय तुझ्यावर विश्वास.
हा
मोजून घे.
दोन हजार दिले दोघांचे हजार हजार.
वीस आहे.
हा नक्की आण बरं का. हा मला व्हाईटच आण, व्हाईट चांगला वाटतं.
हा कलर कोणता आणायचा तुम्हाला? तुम्हाला व्हाईट आणि तुम्हाला
हा
तुला जसं पटन तसं.
हा
तुम्हाला राखाडी आणतो.
हा.
हा
बर बर चालेल.
येऊ का?
हा आणि तिकडे गेलेला आम्हाला फोटो बिटो टाक.
जरा अजून तयारी करायची. हा फोटो टाकतो ना आता, पोरांकडे मोबाईल आहे त्यांच्यातच फोटो काढतो.
हा म्हणजे तू गेला मग. हा तुझ्याकडे नाही का मोबाईल?
मी कुठं वापरतो मोबाईल?
आणि माझा नंबर
तुमचा नंबर मी लिहून ठेवलेला आहे.
ठेवलेला आहे का?
हा
बरं चालेल.
अच्छा, नुसतं शटर नाही, त्या टोप्या आण, भारी आहेत तिकडं.
हा त्याला टोप्या पण आणा.
असं ते मलमली केस विस.
मग ते स्वेटर टोपीवाला आणतो ना, आहे ना?
हं, चालेल.
नाही नाही, टोपी सेपरेट.
बरं बघतो सेपरेट आणतो.
हा.
चला आपल्याला मीटिंगला जायचं आहे
हा
मी जाऊ का?
दप्तर. हा
हा जा.
हा
चला.
दोन हजार तर जमले. एवढ्या हुशार माणसाला टोपी टाकली, सरपंचाला टोपी टाकली म्हणजे बाकीची किच खेत की मुली. सगळ्यांना असेच घेतो, सगळ्यांना बरोबर स्वेटर आणतो त्यांच्या मापाची. अर्चना कुठं चालली?
काय रे अक्षा? किराणा दुकानात.
हा का? अगं ह्या वेळेस लय पाऊस झाला आहे ना.
हा का? मला माहीतच नाही.
अगं लय पाऊस झाला ना, लय थंडी बी वाटते यावेळेस, लय थंडी पडणार आहे बघ.
हा का? तुला कोणी सांगितलं रे?
हा माहिती आहे आता मला, सगळ्या गोष्टी माहित असतात ना, इकून तिकून ऐकतो मी, पण यावेळेस थंडी जास्त आहे.
हा का?
हम्म
बरं बरं, मग तू तुझ्या तुझी सोय करून ठेव बर का.
माझी तर झालेली आहे ग. आता मी ना जरा फिरायला चाललो नाही का.
म्हणजे फिरायला आणि तू कोणासोबत?
हा नाही नाही आम्ही पोरं पोरं चाललोय. ते बर्फाचं नसतं तिकडे, सगळं बर्फ असते, कुल्लू मनाली.
अच्छा, कुल्लू मनाली?
हा कुल्लू मनाली.
कुल्लू मनाली.
हा तिकडे चाललोय. आणि तिकडे कसं आहे ना, स्वेटर आहेत ना लय स्वस्त आहेत.
खरं का काय?
आणि असं स्वेटर आहेत ना भारी भारी, असं असं वाटतं की गोधडीच घेतली अंगावर, एकदा घातला का पाच मिनिटात घाम पडतो. थंडी म्हणजे अजिबात वाजतच नाही.
हा का?
हा
बरे बाबा, तुझी मज्जा आहे मग.
मग चाललोय ते म्हणलं आता तसं तर जाणारच आहे, मग तुला आणायचं का स्वेटर बिटर?
हा तू आणणार आहे का तुझ्या पैशानी?
अगं माझ्या पैशाने कशाला, माझ्याकडे एवढे असते तर काय नाही, तिथं स्वस्त भेटते तर.
स्वस्त भेटत्या, चांगलं आहे मग.
हा मग तुला आणायचं असेल आता चाललोय तर मग मोकळं काय आल्यावर म्हणलं काहीतरी काही घेऊन येतो मग तुला.
हम्म, ते पण खरं आहे तुझं. आण ना मग तुझ्या पसंतीने, मी तुला आल्यावर पैसे देईन.
नाही तसं कसं असतं, तिथं तिथं रोख द्यावं लागते, माझ्याकडे बी नाही. मी पोरांकडून उसने पासने घेऊन चाललोय फिरायला.
अरे देवा, अरे माझी तर लई इच्छा आहे तिकडून स्वेटर घालायची, पण माझ्या
आणि तुला सांगतो, तुला गुलाबी कलरचा स्वेटर एवढा भारी दिसन ना, लय भारी दिसन गुलाबी कलरचा.
खरंच?
हा त्याला असं पुढं नाही का असं केसवानी जाळी जाळी अशी असते, कापसावानी, ते लय भारी असतं.
हा लय मस्त रे, तसं ऐकून आहे बरं का मी.
आहेत तिथं म्हणजे आहेत असं, मग मी बी ऐकून आहे, पण आहेत तिथं भेटते.
मग मला बी घेऊन चाल ना.
नाही तुला आम्ही पोरं पोरं चाललोय, तुला कसं घेऊन जाऊ?
ते आहे म्हणा, पण माझ्याकडे पैसेच नाही रे तुला द्यायला.
काय नाही स्वस्त होतं आता, काय काय दोन एक हजार रुपयाला भेटलास बरं जाऊ दे, नाही तर मी जातो.
किती?
दोन हजार रुपये फक्त.
दोन?
अगं इथं त्याला सात आठ हजार रुपये लागत आहेत, तिथं दोन हजार रुपयालाच भेटते.
बापरे.
हा
अरे पण एवढे पैसे नाही रे माझ्याकडं. ते बी मा बापानी ना मला ना उधारी द्यायला लावली दुकानदाराची, ती बी किती दिले ते? हा दीड हजार दिले ते. दीड हजार म्हणजे तीन पाचशे. हा
आता दीड हजार आता कसं करा जरा,
पण ते तुला कसं काय देऊ मी?
मग जा, तुला नाही आणायचं स्वेटर?
आणायचं तर आहे रे.
मग पैसे द्यावे लागते मग, तसं कसं माझ्याकडे नाही, खरंच माझ्याकडे असते, मी आणले असते बाबा. बरं जाऊ दे मग, जाऊ का मी? चाललोय परत. कसं यावेळेस थंडी लय आहे बरं का, थंडी लय आहे, स्वेटर घालावं लागेल बघ.
हा ना.
जाऊ का मी?
ऐक ना अक्षा, अं, मी काय म्हणते, मला पण घेऊन ये मग.
हा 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 दे पैसे मग.
पण दोन आण.
दीड हजार दोन नाही येणार बाई. आता मला त्याच्यात पाचशे टाकावं लागते ना, आता तुझ्यासाठी टाकीन मी पाचशे.
जाऊ दे मग.
दे दीड ते दीड.
खरं का काय?
हा टाकतो आता काय.
बरं मफलर पण आणशील का त्याच्यावर घ्यायला?
बरं बरं आणतो आणतो.
हा पण माझ्या दादाला काय सांगू नको, नको नाही तर माझ्या दादाला काय सांगू?
अगं कशाला उलट दादा म्हणा, मी दीड मध्ये आणले ना, दादाला म्हणायचं पाच हजार स्वेटर आणले म्हणायचं टिकून, आणि त्याचे पैसे द्यायचे म्हणून.
मा बापले तुडविल रे मला.
नाही थोडीच मी आबा गेलं का लगेच घेऊन येतो स्वेटर. म्हणजे आता चार पाच दिवस जायला आणि चार पाच दिवस यायला, तोपर्यंत थंडी बी यायच्या अगोदर तुला गुलाबी कलर स्वेटर आणतो. हा मफलर बी गुलाबीच आणू ना?
हा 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 बाय मस्तच आहे.
हा चालते.
पण कशाने चालला?
अगं ते आपलं हे नाही रेल्वेने.
रेल्वेने?
हा
मी तर नाही पाहिलं आजपर्यंत रेल्वे कुल्लू मनालीला जाते.
नाही जाते ना, पोरं म्हणले ना जाते रेल्वे, जाते जाते जाते.
जाते का?
हा जाते, डायरेक्ट बर्फात जाते तिथं.
बर बर. हा चालेल.
जाऊ का?
हा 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 पण आठवणीने आण बर का.
स्वेटर घेऊन येतो गुलाबी. हा हा हा.
हा पैसे तर दिले, किराणा आलेला काय देऊ? दादाला काय सांगू? असं करते दादा सांगते माझ्याकडून पैसे हरवले, सांगते रस्त्यानेच गेले पडून. हा बरं दे.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी राखण करते मी रावजी.
का बाई, कीड लागली वाटतं वांग्याला. आता बाजार असाच बोकत जाते वाटतं. बाय का येते कामवाली काय माहिती.
झाले का वांगे तोडून?
अक्षया, हे काय आहे? वाकडी टोपी कोणाच घातला ते गॉगल? आ
गॉगल मी घेतलाय ना.
कवा घेतला?
अं, मी घेतलाय मी ते मला हो ते उल्लू मनालीला जायचं ना फिरायला.
उल्लू म्हणालेला?
हा.
आता कुणा कुणाला उल्लू बनवायला लागला?
आत- तसं नसतं ते ते बर्फ असतो तिथं, असं बर्फ पडतो. आपल्याकडे कसं आहे, हे दिसते बघ माती माती, तिथं माती दिसतच नाही, नुसताच बर्फ, नुसतं पांढरं पांढरं सगळं.
हम्म. मग हा का? हा का?
तिकडं चाललंय फिरायला.
मग आता तू फिरायला शिकला म्हणायचं आहे का नाही?
ना पोरं म्हणलेत म्हणून चाललोय.
आणि तू नाही का जाणार?
मग मी बी चाललो ना.
हा का?
हा म्हणलं जात जाता आता आ, दिसले तर मग गाठ घेऊन जावं म्हणलं.
हा का?
कसं आहे तिकडे आहे ना स्वेटर लय स्वस्त आहेत.
बरं झालं, मला पण मदत होत होती. वांगे तोडायचे ते तोड लागतो का वांगे?
वांग्याचं काय घेऊन बसली?
मग तू कुठं चाललाय?
माझा सगळा जीव तुझ्यात आणि तुझा जीव वांग्यात.
माझ्यात? ऐ अक्षया, काढते चष्मा बघू मला. आ घाल बरं डोळ्यात डोळा माझ्या.
अ, नाही ग- त्याच्यात काय
आ तुझ्या काय डोळे गेलेत का? दिसतंय काही?
म्हणजे नाही तुम
ज्ञान गेलेले का?
म- नाही आता मी कुठे प- आता बंद केलं ना प्यायचं.
पेलाय का काय? बंद केली या. माझ्यात जीवन तुझ्यात जीव. सुधार नाही तर बघ मग आता धरून असतील गावातले लोक. सुधार
नाही म्हणजे तेच आता ते सांगायला आलं तर चाललंय आता म्हणलं तिकडून काय मोकळायचं.
बघ. मला पण आणखी एक स्वीट.
हा मग तेच म्हणलं लय स्वस्त आहेत आणि असे भारी भारी आहेत ना. आणि तू तुझ्या अंगावर ना हम्म, असं ना अं, आपण जांभळ्या कलरचं लय भारी दिसेल.
हा ना?
हा जांभळ्या कलरचं असं जाड जरा.
बरं असं कर, अं, एक मला आणि एक अं, अजून एक असा एक्स्ट्रा दोन आण.
अं, दोन आणू का?
हा.
अरे दोनचे पैसे दोन दोन- चार हजार रुपये होते.
चार?
आणि लय स्वस्त आहे आणि ते सगळ्यात भारीतले.
मग
आपल्याकडे घ्यायला गेली ना दहा बारा हजार रुपये लागतात आणि चार हजार दोन दोन हजार रुपये ते एक आहे.
बरं आज कर, असू दे, चार नाही पाच जाऊ दे, घेऊन ये मला. मी आलं ना एवढी वांगी तोडली इकली, आजचा बाजार झाला ना लगेच रोकडा तुला देऊन टाकते बघ.
हा. मग आता नाहीच भाई.
आता नाही ना, तेच म्हणती तर.
हा का?
मग ते बायांना पैसे नाहीत म्हणून बाया पण आले नाहीत कामाला.
मग स्वेटर आणायचंय ना?
काय अक्षय तू शान आहे ना. हा हा आण ना.
आण स्वेटर आणायचं ना? मग पैसे कधी देणार मग?
अं, आलं का लगेच देते तुला.
नाही ना तसं नाही, माझ्याकडे एवढे असतात मी तिकडूनच घेऊन असतो आलो का? आ ते हा
हाय तर पैसे, पण एवढं नाहीत, पण घरी येत आता मला शेतातलं काम करायचंय ना.
घरी आहेत ना?
हा.
चालतं ना, मी घरी येऊन घेऊन जातो. मी येतो थोड्या वेळाने घरी चक्कर मारायला.
हा का?
हा.
बर ठीक आहे, चालतंय.
हा?
थोडी मदत करू लाग ना.
नाही नाही मला आवरायचंय, मला जायचंय ना.
अय अक्षया, अक्षय कॅरेट तोड ना वांगी.
अन आ- तसं नाही, मला लय लांब जायचंय, लय तयारी करायची, बॅगा बिगा भरायची, कपडे, हा, तो मोठमोठ्या पिशा न्यावं लागते, स्वेटर आणायचंय ना.
काय शायनिंग शायनिंग मारायला लागलाय, फिरायला चालला दुसऱ्याच्या जीवा आईस करायला, जणू काय हिरो असल्या का करायला लागलंय.
बरं येऊ का?
काढते गॉगल.
बरं मी काय म्हणतो, येतो घरी तेवढे अं, द्या पैसे स्वेटरचे दे.
आ हा.
हा येऊ का?
हम्म.
आणि खोरण खारे ये ना नेमक्या टायमिंगला गवसती नाही वस्तू कुठे पडून जात्या. काम झाले का? हं?
काय करता मालक?
ते काय राक्षा?
काय नाही मग जात जात तुम्ही दिसले म्हणलं तुमच्याकडे जावा चक्कर मारा, तुम्हाला भेटावं म्हणलं, कारण आठ पंधरा दिवस भेट नाही व्हायची ना आपली.
हा हा का कुठं चाललाय?
कुठं चाललो म्हणजे? हाय का आता सगळ्यांना तुम्हाला नव्हतं माहिती होय.
नाही बा, मी काय चालू विचार करू.
मी अशा ठिकाणी चाललोय ना, आणि तिथं अशी माती दिसतच नाही, नुसता बर्फ,
हा मग काय दिसतंय? बर्फा?
जिकडं पाहावं तिकडं नुसता बर्फ.
काय म्हणतो ते?
हा
आज कोणतं ठिकाण?
ते उल्लू म्हणाली,
बोललो
कुल्लू म्हणाली, ते जरा अवघड आहे ना ते. आता मालक तुम्ही कधी नाही नाही म्हणाल कुठं, हा
म्हणायला तुला अवघड जाते का ते? कुल्लू म्हणाले का? अरे मी तिला किती वेळेस जाऊन आलोय.
जाऊन आलेत का?
हा
कधी गेलते तुम्ही?
बाबा आता मार जाऊ दोन वर्षातून वर्षातून एक चक्कर होतोच मावाला.
ते काही इथं आहे का दोन वर्षातून गेल्या खालच्या वाडीला वरच्या वाडीला, लांब आहे ते,
अहो लांब पण दोन दिवसात जा जात माणूस.
दोन दिवस नाही आठ दिवस लागते जायला.
हा मी गोड्यावर तो गोड्यावर.
गा बसा काही नका सांगू.
आता काय सांगा तुला, तू का चाल?
हा मी जरा रेल्वेने चाललो, पोरं पोरं चाललेत फिरायला, पण तिकडे ना स्वस्त स्वेटर आहेत ना, एवढे स्वस्त आहेत ना, लय स्वस्त, आणि ते बी एकदम ओरिजिनल.
हा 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 हा
असे एकदा घातलं ना दोनच मिनिटात घाम फुटतो, किती थंडी असू द्या मग.
अरे बाप.
हा
हा नाही तिकडे ना वस्तू स्वस्त आहे पण चांगल्या भेटत आहे.
चांगले भेटते, टिकत येत.
मागच्या टायमाला मी नाही का आणलं होतं मा बायकोला.
हा का?
हम्म ते काढीतच नाही अंगातून, सारखं घालेलंच राहतं.
हम्म. आता म्हणलं आता चाललंय चाललंय तुमची गाठ भेट घेऊन जाऊ म्हणलं, तुम्हाला काय आणायचंय का स्वेटर बिटर?
हा बरं झालं तू आला पाय आई.
हा
बरं झालं जरा झालं तू आला. अं, मला ते कोणा आणशील का मग तू?
आणि ना तुम्हाला स्वेटर.
अं, परत आता काय कर, मला एक आण आणि मा मेवणीला एक द्यायचं.
हा का?
हा आणि मेवणीला चांगला आण पाहून.
बरोबर, पण पैसे लागते माझ्याकडे एवढे नाही तर, नाही तर माझ्याच पैशातून आणलं असतं, पण नाहीत ना माझ्याकडे.
हा हा नाही का?
हम्म
बरे मी तुला पैसे देतो आणि काय कर घेऊन ये दोन आण. ये सातशे रुपये बाय. हा सातशे.
किती?
जर कमी आले ना तू टाक, मी तिकडून आला का मी तुला देतो.
बरं जाऊ दे आता, मात्र माणूस सातशे तर सातशे घेऊ पात्रात पडून. हा आणतो ना, <laughs> दोन आणायचे ना?
हा दोन दोन तुला जरा जाय झाल्या एक कोणला?
बरं हा एक तुमच्या मेवणीला आणि एक तुम्हाला.
हा हा
<laughs> आणतो आणतो.
हा, ये मग. हा.
हा जरा मग आता कसं आठ पंधरा दिवस लागतील मला यायला. हा येऊ का मी?
पण जरा व्यवस्थित जाय जरा, बार पैर पावले खेळू नको जरा.
नाही नाही, तिथे बी मी स्वेटर घेऊन घेणार तिथे गेल्या बरोबर.
ए बाय असं चाललंय ना, असं झाला पाहिजे.
हा आम्ही असं गेलो ना असं येणार आहे.
नाही तर मग तू बर्फा उड्या मारशील, नाही तर बर्फावरून पाय सरकला ना घेशील कंबर बिंबर मोडून बरं का.
हा. तसं असतं का?
हा मग हा जपून हा ये ये.
नाही नाही, जरा जपूनच ब- जपून जातो. हा येऊ का? मला तयारी करायची, बॅग बिग भरायची ना.
अजून तयार नाही झाली का?
मग झाली थोडं राहिले आता म्हणलं भेटून चाललं परत.
हा जाताना सगळ्याला भेटून चालला वा.
आ बघा आता तुम्हाला सगळ्यांना स्वेटर घेऊन येणार आहे ना.
येणार आहे परत तू? <laughs> हा हा गाडी केली काय?
हा, मोठी गोणी बघू राहिलोय. नाही ना, रेल्वेने चाललंय.
हा रेल्वे चालला काय?
हा पोरं म्हणले रेल्वेने जाऊ, मजा असते ना.
हा तिकीटही थोडं कमी राहतं रेल्वेला.
हा गोणी आहे का एखादी मोठी?
ये ये. कोणी आता येत नसेल कोणी माग.
बरं जाऊ दे, मी घेतो इकत, ते स्वेटर टाकायला लागतील ना.
दाढी बिडी करून जा जरा व्यवस्थित.
हा हा
हा तिकडं मग ये बरं राहते जाय वय कर माझ्या.
<laughs> लय अगोदर. हा येऊ का?
<laughs>
अला लय गबळ पण झालंय, काम लय दिवस बंद झालंय. आता लोक गेले सुट्टीला, गवत उपटून काढा थोडंफार.
काय करू राहिले पेंटर?
काय नाही, बांधकाम चालू आहे, बंद पडलं थोडं, लेबर ले गेले सुट्टीला.
झालं बा, काम चालू आहे आता. हा सणाची सुट्टी घेतली का?
हा मग मी म्हणलं बाबा थोडे उग उगले पावसाने आणि थोडं इचू काट्याचं काढून घ्या बाजूला.
हा गबर काढून टाकायची. मस्त मोठं धरलं आहे ना.
हम्म बस निवांत आहेत का आज?
काय ते निवांत आहे हो त्या
ते
काय काय अश्विनी
काय नाही चालली होती अशीच.
कुठं काय ते पेंटरचं करायचं काम पाहायला आलं तो.
एवढी धापा टापकत का?
बरं तो हा हे पाहिलं का तो? तो आला का मनालीवरून आला का काय माहिती, कुली कुली मनाली का काय?
हे नाही ना, तुमचे पैसे घेऊन गेलाय ना?
हा माये घेऊन गेलाय तो.
कशाचं म्हणाली काय, एकदम तू नुसता उरलं आहे नुसता.
मला म्हणे आठ दिवसात येतो.
आणि कशा काय करायचं, मालातलं पैसे काढून दिले तर एवढा मोठा घोळ झालाय ना.
हा.
आणि बाजार ह्या पावसा पाण्याचा बाजार होत नाही तर.
अगं मा काहीच नव्हतं खिशामध्ये, फक्त सातशे रुपये होते आणि तेवढे घेऊन गेला माकून.
आणि तुम्ही सातशे दिले बी.
मला म्हणा, मी म्हटलं त्याला, तो मला म्हणा मी घालतो काही पैसे तुम्हाला तिथून आला देतो. काय काय
अहो मी तुमच्या घरी गेले तुम्हाला बघायला.
मग
मग आता नाही ना तुमच्याकडून उसने पैसे सांगितले.
काय ते
अहो मी एक जणांना उसने दिले होते, त्यांनी काही दिलेच नाही.
मग त्याचा मा काय संबंध?
तुमच्याकडून उसने सांगितले.
अगं मा काय सातशे होते त्यात मी ते एक जणाला दिली.
कोणाला दिले?
आता काय सांग, तो कोणाला दे
ते आपल्या गावचं ते टुकार नाही का,
ते याला गेले ते ते बर्फ ते कुठं राहत ना मा
कुल्लू मनाली.
मनाली मनालीला
कुल्लू म्हणाले गेला.
म्हणजे तुम्ही बी दिले?
कशाचं काय आणि कशाचं काय आपल्याला कोण न्याय दिले बाई, मालातलं पैसे काढून
मी सातशे रुपये दिले.
कुणाला?
दिलेत.
हा
होय?
ते गावातला नाही बी ते बेवडा, काय त्याचं नाव, गजाचं
हा
अक्षा
पोरग, गजाचं अक्षय अक्षय.
अक्षय, हा अक्षय होय.
अक्षा अक्षा.
हा
अच्छा काय
अरे बापरे, तुम्ही त्या अक्षयाला पैसे दिले
का हो? हा ना, त्या गजाच्या पोराला हो.
कशासाठी? स्वेटर आणायला?
हा अहो पेंटर तो आहे ना कुल्लू मनालीला गेलाय.
अ, कशाचा कुल्लू न कशाचा उल्लू, तुम्हाला उल्लू बनवलंय.
काय
म्हणजे
उल्लू बनवलंय.
काय म्हणताय म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
पडलाय तो तिकडं पलीकडं दारू पिऊन.
अरे अरे हित आहे
हा पलीकडे पडलाय. मी येता जाता नाही दोन
म्हणजे तो गेला नाही काय?
I I गेले. चला बरं,
ते म्हणते ना आम्हाला, अहो पण त्यानं आमच्याकडून पैसे गोळा करून घेतले, मग तो तिकडे जाणार होता ना.
कालच्या धरून पडलाय तो. कशाचा गेला आणि इकडं पडलाय दोन दिवसापासून. मी येतो चक्र मारतो ना पाहतोय तर ते तिथंच आहे.
तुम्हाला
तिकडेच आहे.
हा
माहिती कुठे आहे? चला बरं आम्हाला
चला ओ दाखवा ओ.
हा चला चला
तेवढं लय तुमचे होते उपकार. दोन हजार काय सुखाने कमवले तर का?
चला चला.
कुठं पाहिला तुम्ही?
हे कोण?
ठीक आहे.
अरे देवा.
अरे अरे
ओय अक्षा, अक्षा
अय अय अक्षया अक्षया अय अय अक्षया, अरे काय ह्याचा घाम घाम वास सुटलाय.
अक्षा, अरे मोकर पेल ए.
हा अय अक्षया अक्षया अय अक्षया अक्षया
तू तर सगळं इथंच केलं रे.
अरे कुलू म्हणाले आला काय?
अय अक्षया
आम्ही आलोय.
अक्षया अय
चल
पैसे मग गुलाबी स्वेटर
आणले शोटर आणले?
ते तिकडे नव्हतं गेलो ना मी, चंद्रावर गेलतो.
मग कुठे गेलता? चंद्र
चंद्रावर गेलतो दोन तीन दिवस. आत्ताच एवढ्यातच यान सोडून गेलं मला खाली.
कोण?
यान सोडून गेलं.
हा चंद्रावरून
कोणच्या चंद्रावर?
तुला भेटली कुठं वर मग?
चंद्रावर गेलतो मी डायरेक्ट.
का रे भेटली का वर?
हम्म तिकडच चंद्रावर गेलतो ना. तुमचे
नाही दोन दीड पंधराशे रुपये दे.
कधी घेतलं तुम्ही?
कधी घेतले होते?
अय अक्षया, तुझी आता ना दारू लगेच उतरल माझं ते दोन हजार रुपये दे बाबा.
माई सातशे.
कोणशे सातशे रुपये.
तो असं तोंड जोडेल आता,
माझ्याकडे काय पैसे बिसे नाही होत तुम्हाला द्यायला.
अय गपगुणान द्या.
इज्जतीत पैसे देतो का नाही?
कसले पैसे द्यायचे? मी कुठून द्यायचे पैसे? आणि पैशाचं काय झाड काही.
अय दे आता गपगुणाला बघ, तुला सांगते बघ.
घ्यायला बरं आला होता.
आता असा धुईल ना तुला कपडे धुतल्या गत साबण लावूनच धुईल आता.
अ, आणि मी तुला ती
दे दोन हजार माझं.
तो आता फेसच बाहेर काढील आता मी.
मी काय करतो म्हणजे माझ्याकडे नाही पैसे, जाऊ येईन
हा हा
I
तेव्हा देईन मी.
मी तर त्या अंगाला चामडं ठेवणार नाही.
ए या बाय
नाही नाही
ओय अक्षय
आज
I I मुतलंय गे हे पॅन्टीत बाई.
माझे
शी शी
हागले.
रग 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 आणायला
ए याय
I I शी
लावली.
हागले ते.
गे
दोन दिवस मुक्काम होतो ना मी.
अरे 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 अरे
शी. अय तू काय तिकडे हाग नाही तर मुत माझं पैसे दे.
ए याच्या घरी जाऊ बायको क
त्याच्या बायको गेली पळून का बसा तुम्ही.
कवा
ती गेली दुसऱ्या संघ पळून, तुम्हाला माहित नव्हतं का?
अय अक्षया पैसे द्या.
पैसे नाहीत माझ्याकडे, शपथ पैसे
मग तो का आहे काय आता?
हा
काहीच नाही राहिलं आता.
काय नाही तू मूठ डोसायला तुला लोकांचे पैसे चांगलं वाटलं का?
मी डायरेक्ट मोकळा आहे का? हा
हा मूठ डोसला का नाही तू?
तुम्ही पाच
दे माझं पैसे.
पाचशे पाचशे वर्गणी करा,
आईला लय वास येतोय रे.
लय वास येतोय आता काय.
ए
अय
पाचशे पाचशे
ए
अक्षया
वर्गणी करा म्हणे, पाचशे पाचशे वर्गणी करा आता.
हा
आता
वर्गणी करा, मला परत चंद्रावर जायचंय.
अय अक्षया द्या तुला सांगते.
तुला चंद्रावर नाही, तुला पोलीस स्टेशनच नाही मी आता.
कशाला पोलीस स्टेशन आहे एवढं? मी आणतो ना स्वेटर गेलो परत.
हा
चंद्रावर चंद्रावर राहिले स्वेटर तुमचे.
हा का?
हम्म चंद्रावर राहिले स्वेटर, चंद्रावर राहिले
त्या वाशाच्या माग वळ.
शी बाई.
ए
स्वेटर.
याला घ्या धरा
हा याला बंब किती का?
मग कशाला ऐका ना.
बम.
अरे हे ठोका चांगला.
याचं काय याचं काय पाहत्या? याला लोटा खाली. अरे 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 पळा बाई.
अरे गेला पळून.
ए, ए, ए,
अरे देवा.
अरे धर, धर, धर.
आ! पेटर पेटर धार पेटर.
अयो. अरे अक्षया सडक्या इकडे ये रा.